या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
सोलापूर शहरातील रंगभवन येथील बंद पडलेल्या एलईडी प्लाझा लवकरच पुन्हा सुरू होणार आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या पुढाकाराने युद्धपातळीवर कामे सुरू आहेत. सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेले रंगभवन एलईडी प्लाझा गेल्या दोन वर्षापासून बंद होतं. शरद ऋतूमधील मुसळधार पावसामुळे प्लाझामध्ये पाणी शिरलं होतं, ज्यामुळे यंत्रणा खराब झाली होती. मात्र आता महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी स्वतः भेट देऊन तातडीने काम पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. सध्या या ठिकाणी वॉटरप्रूफिंग सिस्टीम बसवण्यात आली असून सौर ऊर्जा, फ्री वायफाय, गार्डन आणि एलईडी कलरिंग सुविधा जोडल्या जात आहेत. जवळपास पंधरा ते वीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. हा टेंडर राजश्री कन्स्टेबल कन्स्ट्रक्शन आणि इंटेल सिस्टीम अभिनव पाटील यांना मिळाला आहे. दोन वर्षापासून हे ठिकाण बंद होतं, आता पुन्हा चालू होतंय. खूप आनंद आहे. रात्री फिरायलाही चांगलं ठिकाण मिळेल अशी अपेक्षा सोलापूरकर करत आहेत. लवकरच या ठिकाणी योग्य दरात जाहिरातीही लावल्या जाणार असून महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. सोलापूरकरांच्या अपेक्षा आता पूर्ण होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.